नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नागरदेवळे येथील युवकावर प्राणघातक हल्ला करणारे सहा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेण्याची कारवाई केली आहे. पुष्कर संतोष शेलार हा त्याच्या गावात मित्रांसोबत किराणा माल घेऊन घरी जात असताना सोहेल चांद शेख व त्याच्या इतर सात साथीदारांनी पुष्कर संतोष शेलार यास तलवार, लाकडी दांडके, लोखंडी गजानं जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण केली. तसेच फिर्यादीचा मित्र यास देखील शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पथकास सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना केले. तर या पथकाला गुन्हा घडला त्या ठिकाणी भेट देऊन गुन्ह्याची पार्श्वभूमीची माहिती देण्यात आली. तर या गुन्ह्यातील आरोपींनी गुन्हा घडल्यानंतर लगेच मोबाईल फोन बंद केलेले असल्याने आरोपींविषयी काही एक माहिती मिळून येत नव्हती. तर या आरोपींच्या नातेवाईकांकडून माहिती काढत असताना हे आरोपी मुकुंदनगर या ठिकाणी एका शेडमध्ये लपून बसलेले असल्याची माहिती या पथकाला मिळाली. या पथकानं तात्काळ त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता सोहेल चांद शेख, शोएब चांद शेख, शोएब हमीद सय्यद, अमीन हुसेन पठाण, रियाज उर्फ बाबा मुनीर पठाण अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं असून ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासासाठी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलंय. तर पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.